नमस्कार शेतकरी मित्रांनो आपण आज या शेतकरी मित्रांना केरन तंत्रज्ञान वापरून इतर पिकांना किंवा टोमॅटो पिकाला काय अनुभव आली ती चर्चा करू त्यांच्याबरोबर नमस्कार नमस्कार आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बघा श्यामराव कष्टात बाबा तालुका कालकारी जिल्हा नाशिक आपण केरन टेक्नॉलॉजी किती वर्षापासून वापर करत मला आता हे पाचवं वर्ष चालतंय कोणत्या कोणत्या पिकांना वापरली आपण टोमॅटो वापरलं द्राक्षाला पण वापरलं कपड्याला जोडक्याला वापरलं गेल्या वर्षी काय अनुभव प्लॉट होता आपला त्याला अनुभव काय आला आपल्याला माझा दीड एकरचा प्लॉट होता कमीत कमी लोकांकडे प्लास्टिकचे रोग वाढले काही तिरंगा वाढला आपल्याकडे तसं एक जाळी सुद्धा निघाली नाही तिरंगाची हो तिरंगाची एक जाळी पण नाही निघाली आता हा जो प्लॉट आहे आपला या वर्षीचा हे किती दिवस झाले लावून हा एकोणास दिवस प्लॉट एकोणास दिवस झाले प्लॉट लावून बरोबर आणि याला आपण वापरले आता केरळ वापरले बर मग आता एकोणीस मानाने जमानाने कशी निघायला लागली प्लॉटला एकदम जोरात ना, एक बार ना? आणि इतर नाश्यक, नाश्यक, बार? तर... तो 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 जे आपण खर्च करतो कीटकनाशक बुरशीनाशक बरोबर पंच्याहत्तर टक्के बेनिफिट कमी झालं म्हणजे उत्पादन खर्च कमी होतो बरोबर ना कमी झाला औषधांचा खर्च खर्च कमी होत कमी झाला तुम्ही जे रासायनिक खतं देता त्याचा पुरेपूर वापर पिकणला होतो असं वाटतंय का तुम्हाला हो oh, पुरेपूर वापर वापरवायचं हे वापरल्यानंतर तुमचं मी वापरलं ah, पुर वापर वापर ना हे पुरेपूर mm -hmm. वापर होतो त्याचं पूर्ण अटॅक्याक केलं जातं जी टेक्नॉलॉजी आपण समजा सातत्याने त्याने वापरता आता तुम्ही जमिनीत काय बदल होतो असं वाटतंय पोकळी पूर्ण येऊन जाते बरोबर ना ते मुळी चालायला काय चोख काहीच प्रॉब्लेम नाही तुम्ही किरण टेक्नॉलॉजी वापरून समाधानी घ्या हो समाधानी इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता त्यांनी पण वापरा म्हणजे हात चालला